महापालिकेत वर्षानुवर्ष एकाच विभागात एकाच पदावर काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामावर परिणाम झालाय. त्यांच्याकडून तातडीने काम होत नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळेच या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच महापालिकेत खांदे पलट करत उपायुक्तांसह अनेकांचे पदभार बदलण्यात आलेत. तसे परिपत्रक आयुक्तांकडून जारी करण्यात आलेत.
मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी प्रत्येक विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामाचं मूल्यमापन केलंय. गेल्या अनेक वर्षापासून एकाच विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे कामे करताना अडचणी येत असल्याने कामावर परिणाम झालाय. अनेकदा निर्णय घेतल्यावरही त्याची अंमलबजावणी करण्यास अधिकारी कर्मचाऱ्यांकडून आडकाठी आणली जात असल्याचं निदर्शनास आलंय. मनपाचं उत्पन्न वाढीसाठी विविध उपाययोजना राबवण्यात येऊनही त्याचा काहीच परिणाम झाला नसल्याचं वर्षाच्या शेवटी झालेल्या उत्पादनात निदर्शनास आलंय. आढावा बैठकीत झोन कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे काम समाधानकारक नसल्याबद्दल प्रशासकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे मनपातील उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कार्यालयीन अधीक्षक यांच्याकडील पदभार बदलण्यात आले असून तसे परिपत्रक शुक्रवारी आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशाने जारी करण्यात आले. यामुळे नवीन अधिकारी तसेच तरुण कर्मचाऱ्यांना यात संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे.